आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दुपारी 12 वाजता आग्रा इथल्या मेट्रो प्रकल्पाच्या बांधकाम कार्याचं उद्घाटन करतील. केंद्रीय गृहनिर्माण आणि नागरी कार्यमंत्री हरदीप सिंग पुरी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि इतर मान्यवर या समारंभाला उपस्थित राहतील. आग्रा मेट्रोच्या कॉरिडॉरची एकूण लांबी 29.4 किलोमीटर असेल आणि त्यासाठी 8380 कोटी रुपये खर्च येईल. कोलकाता मेट्रोनं प्रवाशांच्या सुविधा वाढवतानाच अतिरिक्त फेऱ्या घेण्याचा आणि सेवांचा कालावधी वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. कोलकाता मेट्रो 190च्या ऐवजी सोमवार ते शनिवार दररोज 204 फेऱ्या आता करणार आहे. देशात कोरोना संसर्गाचे रुग्ण बरे होण्याचं प्रमाण वाढून 94.37% इतकं झालं आहे. गेल्या 10 दिवसांपासून बरे झालेल्या लोकांची संख्या नव्यानं संसर्ग झालेल्या रुग्णांपेक्षा अधिक आहे. कोरोनामधून आतापर्यंत 91 लाखांहून अधिक रुग्ण कोरोना विषाणू मुक्त झाले आहे. दररोज संसर्ग झालेल्या लोकांची संख्या सुमारे एक महिन्यापासून 50 हजारांपेक्षा कमी आहे. नीती आयोगाचे उपाध्यक्ष राजीव कुमार यांनी म्हटलं आहे की आर्थिक वर्ष 2020-22च्या अखेरीस भारताची आर्थिक वाढ कोविड पूर्व पातळीवर पोहोचेल, तर चालू आर्थिक वर्षात जीडीपीमध्ये 8 टक्क्यांपेक्षा कमी घट होईल. जगात औषध निर्मितीमध्ये आघाडीवर असलेल्या कंपन्यांपैकी एक फायझर या कंपनीनं कोविड-19 वरील आपल्या लसीचा भारतात तातडीनं वापर करण्यासाठी परवानगी मागितली आहे. इंग्लंड आणि बहरीनमध्ये या कंपनीला यापूर्वीच अशी परवानगी मिळाली आहे. फायझर ही जैव औषध निर्मितीमधील एक आद्य कंपनी असून कोविड-19 वरील लसीची भारतात विक्री आणि वितरण करण्यासाठी भारतीय औषध महानियंत्रक यांच्याकडे त्यांनी परवानगी मागितली आहे. केंद्र सरकारच्या तीन कृषी कायद्यांविरोधात संयुक्त शेतकरी आघाडीनं उद्या 8 डिसेंबरला भारत बंदचा इशारा दिला आहे. या भारत बंदला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीनं सक्रिय पाठिंबा दिला आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी ही माहिती दिली. नागपूरच्या आकाशवाणी कार्यालयात आज सशस्त्र सेना झेंडा दिनानिमित्त शहीदांच्या सन्मानार्थ 2 मिनिटं मौन पाळून श्रद्धांजली त्यांना अर्पण करण्यात आली. कोविड प्रादुर्भावामुळे सर्वांनी आपापल्या जागेवरच उभं राहून मौन पाळलं. वारंवार हात धुणे, मास्क वापरणे आणि सुरक्षित अंतर पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.